केज विधानसभा निवडणुकीचे मतदान संपले. अवघ्या बारा तासानंतर उद्या सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत केज विधानसभेचा आमदार कोण हे समोर येईल. मात्र आज आम्ही आपल्याशी जो संवाद साधला आहे त्याचे एकमेव कारण म्हणजे केंद्र शासनाच्या वतीने नागरिकांना, शिधापत्रिका धारकांना तहसील कार्यालयामार्फत धान्य मोफत दिले जाते. यापूर्वी ही प्रक्रिया अंबेजोगाई तहसील कार्यालयाच्या मार्फत गोडाऊन किपरच्या मार्फत स्वस्त धान्य दुकानदारांना माल दिले जात होते. मात्र जेव्हा शासनाने हे शिधापत्रिका धारकांना मोफत धान्य देण्याची योजना ही केली, त्यानंतर या धान्य वितरणाचं कंत्राट एका कंत्राटदाराला देण्यात आल्याचे समजते. हा कंत्राटदार स्वस्त धान्य दुकानदारांना प्रत्येक दुकानदाराच्या दुकानावर दारावर माल देतो आणि त्यानंतर स्वस्त धान्य दुकानदार तो माल शिधापत्रिका धारकांना त्यांच्या प्रमाणाप्रमाणे तो वाटप करतो. आज आजचा मुद्दा असा आहे की अनेक स्वस्त धान्य दुकानदारांनी तक्रारी केल्या, जो मोफत धान्य येते त्या प्रत्येक पोत्यामध्ये दहा ते पंधरा किलो हे धान्य कमी येत आहे. आता मूळ प्रश्न असा आहे की या दुकानदारांची तर तक्रार करायची हिंमत नाही, मात्र तक्रार कोणाला करणार? शिधापत्रिका धारका धारक हे दुकानदारांना आपला जो हक्काचा माल आहे तो मागत आहेत, मात्र दुकानदारांच्याकडे हा माल कमी येत असल्यामुळे या कमी मालाच्या संदर्भात तक्रार कोणाकडे करायची? दुसरं महत्वाचं म्हणजे पूर्वी जे गोडाऊन होते, म्हणजे आंबेजोगाईच्या शहरातलं एक गोडाऊन असेल किंवा घाटनंदूरचा असेल, हे दोन्ही गोडाऊनला हा माल जात नाही, तो थेट कंत्राटदार दुकानदाराच्या दुकानावर देतो आणि माल वितरण करण्यासाठी देतो. दुकानदार जेव्हा काही दुकानदारांनी या मालाची सत्यता पडताळण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना या प्रत्येक पोत्यामध्ये दहा ते पंधरा किलो माल कमी येत असल्याची त्यांची हे एका दुकानावर या संदर्भात तपासणी केली असता हे उघडकीस आले आहे. महसूल खात्याचे जे पुरवठा विभाग आहे, हा पुरवठा विभाग या संदर्भात दखल घेणार आहे का नाही हा प्रश्न आहे. मोफत धान्य दिले जाते, मात्र हा जो दहा ते पंधरा किलोचा जो काटा मारला जात आहे त्या पोत्यामधले, पोत्याची सील कायम आहे, मात्र माल मधला गायब आहे. हा माल जातो कुठे हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. पुरवठा विभाग या गायब होणाऱ्या मालाची चौकशी करणार आहे का नाही हा खरा मूळ प्रश्न आहे. बघूया तहसीलदार, पुरवठा विभाग या संदर्भात काय कारवाई करतात, चौकशी करतात की डोळेझाक करतात, हा येणारा काळ ठरवेल.